आलेला आहे. फडणवीसांनी अभिनंदन केलेलं आहे अजित पवारांचं.
हा, अर्थातच, दुसरं काय करणार? त्याच्याबरोबर त्यांना सांगा का इंटू ब्रॅकेट अदृश्य शक्तीला पण कॉम्प्लिमेंट करा, एकटाच त्यांना कशाला.
ताई, हाँ,
हा.
तो हम हिंदी में जानना चाहेंगे कि चुनाव आयोग ने जिस तरह से ये जजमेंट दिया है और क्राइटेरिया भी वही दिया है एम एल ए का, मेजोरिटी का,
जी नहीं, अगर आप सुप्रीम कोर्ट का ऑर्डर देखें तो सुप्रीम कोर्ट के ऑर्डर में ऐसा लिखा हुआ है कि एम एल ए का नहीं हो सकता, वो पार्टी का होना चाहिए. और मेरे ख्याल से जो शिवसेना के साथ किया वही हमारे साथ आज हो रहा है, तो कोई नया ऑर्डर नहीं है, वही सिर्फ नाम बदला है, कंटेंट वही है.
लेकिन आ, लेकिन नाम अगर बदला हो तो ये टाइमिंग जो है, अभी चुनाव आने वाले, वो राज्यसभा के अभी भी चुनाव है, व्हिप का मुद्दा जो थो, था वो इम्पोर्टेंट था.
नहीं, ऐसा अभी कहाँ व्हिप का सवाल आता है? उन्होंने नया नाम मांगा है, मतलब तो वही होएगा ना, तो सवाल ही नहीं आता, पैदा होता उसका कोई व्हिप का.
ओके,
ताई, इसमें ये भी कहा गया है कि राज्यसभा के लिए आप पक्ष चुनिए. अगर आप कहेंगे कि हम अ, राज्यसभा का चुनाव कंटेस्ट नहीं कर रहे, तो आपको कुछ समय एक्स्ट्रा मिल सकता है क्या?
नहीं, अभी तो ऑर्डर आया है, अभी देखेंगे ना, जल्दी क्या जल्दबाजी किस बात की.
मैम, कारण क्या मानती हैं आप इस फैसले का? आप
अदृश्य शक्ती,
आपके पक्ष का नेता या फिर चुनाव आयोग, क्या लगता है ये फैसला किसके वजह से आया?
अदृश्य शक्ती.
लेकिन आपने मैडम डॉक्यूमेंट दिए थे, एफिडेविट दिए थे, लाखों एफिडेविट दिए थे, एविडेंस दिए थे, उसका क्या हुआ फिर?
हाँ, वो तो हाँ बिल्कुल, वो तो अभी इस इसका सवाल आपको उनको पूछना पड़ेगा ना, मैं इसके जवाब कैसे दे सकती हूँ. आप देख रहे हैं हमारे डॉक्यूमेंट्स भी ठीक थे और फाउंडर मेंबर, इस पार्टी का फाउंडर मेंबर और फाउंडर लीडर कौन रहा है तो एक ही नाम है, उसका नाम है शरद पवार. बच्चा बच्चा इस देश में, कश्मीर टू कन्याकुमारी, किसी से भी पूछो ncp किसकी है तो शरद पवार का ही नाम लेगा. लेकिन ठीक है, माहौल कुछ और है, अदृश्य शक्ति इस देश में है जो ये सब कर रही है. ठीक है, लड़ लेंगे यार, कौन सी बड़ी बात है, हम लोगों में जाएंगे.
ताई
ले, लेकिन आगे की क्या होगी रणनीति? सुप्रीम कोर्ट जाओगे या फिर?
अरे देखिए, हाँ हाँ बिल्कुल, कोर्ट, सुप्रीम कोर्ट तो जाएंगी, अगर हम पे अन्याय होगा तो कोर्ट तो जाना ही पड़ेगा ना.
अच्छा, लेकिन सिंबल अभी जो चुनाव आयोग को जो ऑप्शन देने वाले हो तो कितनी दिनों में?
हाँ, वो कल दे देंगे, कल तक उन्होंने टाइम दिया है, कल तक तीन नाम और तीन सिंबल उनको देने, तो अब कर देंगे कल वो.
नाम के बारे में कुछ सोचा है मैम आप लोगों ने?
अभी करेंगे, कल के लिए तो कुछ रखो, आज ये न्यूज़ करो, कल के लिए तो रखेंगे कुछ.
अच्छा, शिवसेना के बाद हमने देखा कि अब ये ncp के साथ हुआ, टूट हुई और मान्यता किसी और को दे दी गई, तो इस ट्रेंड को आप कैसे देखते हैं?
हमारे पार्टी में टूट नहीं हुई है. हाँ
चुनाव भी आने वाले हैं लोकसभा के।
नहीं, ये जिस ये तोड़ मोड़ की जो राजनीति इस देश में चल रही है वो संविधान के बाहर की है. ये जो हो रहा है वो किसी के संविधान के लिए, कि लोकतंत्र के लिए अच्छा नहीं है. बदला you know हमारे हमारे व्यूज़ अलग हो सकते हैं, चर, लेकिन चर्चा तो होनी चाहिए. और जिस तरह से आइस, इनकम टैक्स, सी बी आई और ई डी का यूज़ इस सरकार में हो रहा है, अब देश है देश, कश्मीर टू कन्याकुमारी पार्टियां तोड़ी जाती है, फैमिलीज तोड़ी जाती है, तो आइस, इनकम टैक्स, सी बी आई और ई डी से ये होता है, लेकिन अभी ये ट्रेंड चल रहा है इस देश में, तो इसके खिलाफ लड़ना पड़ेगा.
ताई
आप लोगों के पास कानूनी रूप से चुनाव आयोग या फिर कोर्ट की अगर बात करें, क्या विकल्प बचता हुआ नजर आ रहा है?
नहीं नहीं, हम तो कोर्ट जाएंगे, हमारा पूरा विश्वास है हमको चीफ, क्योंकि सर ये सुप्रीम कोर्ट का निर्णय क्या है, उनकी उनका कहना है कि इलेक्टेड मेंबर्स एम एल ए का स्ट्रेंथ हो ही नहीं सकता, party organisation is the strength. तो अगर पार्टी ऑर्गेनाइजेशन, तो पार्टी ऑर्गेनाइजेशन पवार साहब के साथ ही है ना.
आता काही दिवसात विधानसभा अध्यक्षांचा निर्णय येईल, काय अपेक्षा आहे ताई?
ताई
<laughs> जे तुम्हाला काय अपेक्षित आहे?
पुढचा प्रश्न आहे.
हे काय फार रॉकेट सायन्स नाही आहे, अदृश्य शक्ती आहेच ना अजून.
ताई ताई
त्याच्यामुळे मला शिवसेनेपेक्षा काही वेगळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होईल असं मला वाटत नाही.
ताई ताई याच्यात त्यांनी एक गोष्ट म्हटली कॉन्स्टिट्यूशनच्या बाबतीत की दोन्ही फॅक्शन्सनी कॉन्स्टिट्यूशनचं पालन केलं नाही. It was seen that while both the rival factions had no dispute on the party constitution, but they were not adhering to the same and thus this step failed to give any determine determinative result.
आता आता कसं आहे, आता तसंच आहे ना, शिवसेनेची ऑर्डर नाव फक्त बदललं, शिवसेनेचं नाव काढलं आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव ठेवलं, काही वेगळं नाही केलेलं.
ताई, पण पहिल्यांदा असं पाहायला मिळतंय, शिवसेनेच्या ऑर्डरमध्ये नाही पाहायला मिळालं, बसपाच्या ऑर्डरमध्ये नाही पाहायला मिळालं, जनता पार्टीच्या इथे नाही पाहायला मिळालं की काही म्हणजे पाच आमदार आणि एक खासदार ज्यांनी दोघांनाही समर्थन दिलं होतं, त्याकडे तुम्ही कसं पाहताय? त्यांची स्थिती काय होती?
मी तुम्हाला सांगू, मी कशाकडे काहीच पाहत नाही आहे. हे सगळ्याचं क्रेडिट अदृश्य शक्तीला जातं. त्याच्यामुळे नियम कायदे हे त्यांनी पाळलेच नाही आहेत ना. नियम कायद्याप्रमाणे जर झालं असतं तर पक्ष आदरणीय पवार साहेबांना मिळाला असता, पण नियम कायदे तुडवूनच सगळं या देशात चाललंय, हे दुर्दैव आहे. पण ठीक आहे, आता ते दिवस बघितले, हे बघू परत ते येतील.
ताई, पुढच्या काही महिन्यांवरती लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, पक्ष आणि चिन्ह अ, जनतेपर्यंत किंवा मतदारांपर्यंत पोहोचण्याचं किती मोठं आव्हान असणार आहे?
ते कुठलं आव्हान? पवार साहेब स्वतः पाच चिन्हांवर आयुष्यभर लढले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना जेव्हा झाली तेव्हा सोशल मीडिया पण नव्हता, मीडिया पण नव्हता. तुमच्या कृपेने एक सेकंदात देशात जाईल, राज्यात कशाला आहे?
लोकसभा निवडणुकीपूर्वी सुप्रीम कोर्टाकडनं काही दिलासा मिळेल असं वाटतं?
आमच्याकडून प्रयत्न तर राहतील ना, प्रयत्नाती परमेश्वर, प्रयत्न करत राहायचे. आणि जेव्हा तुम्ही सत्याच्या बाजूने असता तेव्हा प्रयत्न अवघड नसता तो.
पण ताई, तुम्हाला कुठलाच शॉक किंवा काहीच प्रकारे धक्का बसलेला नाही असं वाटतंय, म्हणजे तुम्हाला सगळं अपेक्षितच होतं का?
सत्यमेव जयते.
काय तुमची स्माईल काय सांगते आता?
अ, तुम्हीच मला ह्याचं उत्तर सांगा, तुम्हाला काही वेगळं अपेक्षित होतं का?
नाही, अपेक्षित नव्हतं, पण ताई तासन तास ज्यावेळा सुनावणी सुरू होती त्यावेळा तुम्ही निवडणूक आयोगाच्या कट्ट्यावर बसलेला आम्ही मीडियानं बघितलेला आहे.
आर्ग्युमेंट झाले.
भावनिक क्षण आहे हा.
हो, पण भाव भावनिक क्षण कसा असू शकेल? जेव्हा एखाद्या गोष्टीची आपल्याला माहिती असतं की कदाचित आपल्याला न्याय मिळेल मेरिटवर झालं तर, पण आत्ता या देशावर कुठली गोष्ट मेरिटवर होते, त्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाहीये.
पण नव्याण्णव सालापासून आजपर्यंतचा प्रवास संपलेला आहे असं वाटतं. पक्षाचा चालू राहील,
नाही नाही नाही,
चिन्ह
साहेबांचा सुरू राहील, चिन्हाचा आणि नावाचा,
प्रवास कसा असं नसतं हो. अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन आहे, त्यांचं नाव बदललं, विजय ठेवलं म्हणून ते अमिताभ बच्चन राहत नाहीत का? असं होत नाही ना.
तुमचे अमिताभ बच्चन?
आमचे अमिताभ बच्चन शरद पवार.
शरद पवार.
ताई, ट्रकभर तुम्ही अं, आम्ही बघितलं होतं निवडणूक आयोगामध्ये टेम्पो भरून तुम्ही पुरावे घेऊन आलेला होता, त्या पुराव्यांचं काय झालं असं तुम्हाला वाटतं?
ह्याचं सगळे प्रश्नाची उत्तरं तुम्ही जे त्यांना विचारायला पाहिजे, तर मी कसं त्याचं उत्तर देणार? आम्ही पुरावे दिले, आम्ही युक्तिवाद केला आणि आम्ही जे बोललो ते सत्य बोललो. फक्त आमच्याकडे एक गोष्ट नाही, ती म्हणजे आमच्याकडे अदृश्य शक्ती नाही.
ओके ताई,
ताई, अ, एक महत्वाचा मुद्दा, पंजाब निवडणुकीच्या चंदीगडमध्ये ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशनचा ऑफिसर वागतो, आता इलेक्शन कमिशनच्या संदर्भात तुमचे दोन्ही पक्षाचे निर्णय आणि तेच इलेक्शन कमिशन दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक घेते, जर अशा पद्धतीने वागतंय, सुप्रीम कोर्ट ताशेरे ओढतंय, तर त्याच्यावरती भरोसा कसा ठेवणार?
तुम्हाला हा प्रश्न मला विचारायला इच्छा होते ह्यातातच माझं उत्तर आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की ह्या देशामध्ये ज्या संस्थेवर आम्ही विश्वास ठेवला, म्हणजे आजही हा युक्तिवाद कसाही झाला तरी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर मी विश्वास ठेवला पाहिजे, कारण का मी इन्स्टिट्यूशन्सवर विश्वास ठेवते. इन्स्टिट्यूशन्स खराब नसतात तो, त्याच्यावर अदृश्य शक्ती त्या खराब करते. लोक वाईट नसतात, तिथे करणाऱ्या अधिकाऱ्याची काय चूक, तो अधिकारी आहे बिचारा. त्याच्यामुळे मी त्या अधिकारी किंवा इलेक्शन कमिशनवर कधीच काही चूक उलटं बोलणार नाही, कारण का तो त्यांचा निर्णय कदाचित नसेलच आणि अदृश्य शक्तीचा जो निर्णय असेल तर बिचारा इलेक्शन कमिशन क्या करेल.
पण त्याच शक्ती विरोधात आता वडिलांची आणि दुसरं नेते म्हणून साहेबांची कशी भूमिका असेल, काय अपेक्षित आहे?
साहेब बोलतील तुमच्याशी.
हा.
साहेबांनी खूप संघर्ष आयुष्यात केला आहे, नेहमी शून्यातून उभं केलंय. एक आहे की आदरणीय पवार साहेबांनी सगळं आयुष्य हे संघर्षात काढलेलं आहे आणि शून्यातून, त्यांचे वडील, काका, मामा कोणीही राजकारणात नव्हतं, शून्यातून काठ्याच्या वाडी टू दिल्ली हा शरद पवारांचा प्रवास आहे. आणि शरद पवारांच्या आगेमागे कोणी नव्हतं, त्यांनी स्वतः कष्ट करून स्वतःची एक वेगळी ओळख या देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात केलेली आणि ती सहा दशकं राहिली आहे आणि त्याचं श्रेय जातं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मायबाप जनतेला. त्याच्यामुळे ती मायबाप जनता जोपर्यंत आमच्याबरोबर आहे तोपर्यंत आम्हाला कुठलीच काळजी नाही.
ओके.